नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत 300हून अधिक हिंदी मालिका व 100हून अधिक हिंदी व गुजराती चित्रपटांमध्ये विविध व्यक्तिरेखा साकारणाऱ्या दिग्गज अभिनेत्याच्या अचानक एक्झिटने संपूर्ण कलाविश्वात दुःखाचा डोंगर कोसळला. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतून प्रेक्षकांना खळखळून हसायला भाग पाडणारं व्यक्तिमत्व म्हणजे नट्टू काका, म्हणजेच प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते घनश्याम नायक यांचं वयाच्या 77व्या वर्षी कर्करोगाने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी ऐकताच संपूर्ण manoranjan विश्वात तसेच तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील कलाकारांवर दुःखाचा डोंगर कोसळला. अभिनेते घनश्याम नायक यांनी हम दिल दे चुके सनम, बरसात, घातक, तेरे नाम, खिचडी, साराभाई वर्सेस साराभाई, दिल मिल गए अशा अनेक चित्रपट व मालिकात उत्तम अभिनय केला होता. मात्र त्यांना तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतून घराघरात लोकप्रियता मिळाली. अत्यंत कबाड कष्ट करून अभिनेते घनश्याम नायक यांनी हे यश मिळवलं. मात्र आज ते आपल्यात नाहीत. त्यांना आजही नट्टू काकाच्या भूमिकेसाठी प्रेक्षक मिस करताना पाहायला मिळतात. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते घनश्याम नायक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.